मित्रांनो, सन 1938 ते सन 1948 या काळात लढला गेलेला हैदराबाद मुक्तिसंग्राम हा मराठवाड्याच्या इतिहासातील एक क्रांतिकारी अध्याय होता. या लढ्यात लाखो लोकांनी निजामांच्या दडपशाही विरोधात आणि रझाकारांच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढा दिला. या लढ्यात पुरुषांच्या बरोबरीने महिलांनीही धाडसाने भाग घेतला. ज्या असंख्य महिला क्रांतिकारकांनी या लढ्यात भाग घेतला त्यापैकी एक तेजस्वी शलाका म्हणजे दगडूबाई शेळके. सुमारे 100 वर्षापूर्वीच्या सरंजामी समाजात ग्रामीण भागातील एका साध्या स्त्रीनं पुरुष सदृश धैर्य दाखवून स्वातंत्र्य संग्रामात मोलाचे योगदान देणे हे मोठे काम होते. त्यांचे माहेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील टाकळी हे गाव होते. त्यांचे माहेराकडील आडनाव कोलते असे होते. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यात असलेलं धोपटेश्वर हे त्यांचं सासर होतं. शेळके हे त्यांचे सासरकडचे आडनाव. दगडाबाईंनी निजाम राजवटीने चालवलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यापलीकडचे सर्वस्व दिले. एका हातात बंदूक, दुसऱ्या हातात घोड्याचा लगाम आणि आपल्या अपंग लहान मुलगा पाठीवर बांधून स्वातंत्र्य सैनिकांना रसद पुरवठा करण्याचे कार्य त्यांनी केले. त्यांच्या अशा अवतारामुळे त्या काळी त्यांना मराठवाड्यातली झाशीची राणी असे संबोधले जाई. निजामांच्या सैनिकांनी त्यांना सशस्त्रसह अटकही केली होती. त्यावेळी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला होता. त्या काळी विदर्भ हे निजामांच्या राजवटीच्या बाहेर होते. तिथे इंग्रजांची सत्ता होती. या भागात अनेक स्वातंत्र्य सैनिक सशस्त्र प्रशिक्षण शिबिरे चालवीत. बुलढाणा जिल्ह्यातील अशा एका कॅम्पमध्ये दगडूबाई शेळके यांनी बंदूक आणि हातगोळे चालवण्याचे प्रशिक्षण घेतले. मित्रांनो, दगडाबाईंचे योगदान फक्त रसद पुरवण्यापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी प्रत्यक्ष सशस्त्र लढ्यातही भाग घेतला. हसनाबाद या गावात रजाकारांचा मोठा कॅम्प होता. दगडाबाई आणि इतर क्रांतिकारकांनी हसनाबादला चौबाजूंनी वेढा घातला आणि रजाकारांवर हल्ला केला. या लढाईत त्यांना चांगले यश आले. त्यांची सर्वात गाजलेली लढाई म्हणजे माहेरची लढाई. सन 1947 ते 48च्या कालावधीत त्यांच्या माहेरी असलेल्या कोलते टाकळी येथील शिवारात असलेल्या रजाकारांच्या कॅम्पवर त्यांनी जीवाची पर्वा न करता एकटीने हल्ला केला होता. त्यांनी हातबॉम्ब टाकून या कॅम्पला उद्ध्वस्त केलं आणि रजाकारांना पराभूत केलं. ही लढाई केवळ एका व्यक्तीची नव्हती, तर ती प्रातिनिधिक स्वरूपात सगळ्या मराठवाड्यातील तत्कालीन स्त्रियांची होती. गणपतीचे अथर्वशीर्ष गात बसणाऱ्या, भिऊ नको सारख्या असमर्थांची भजने गाणाऱ्या तथाकथित महिलांनी दगडूबाईंसारख्या वीरांगनाकडून स्फूर्ती घेणं खरंच खूप आवश्यक आहे. उपलब्ध आकडेवारीनुसार हैदराबाद मुक्तीसंग्रामात सुमारे 1,500 महिलांनी भाग घेतला होता. दगडाबाईंसारखे वीरांगना म्हणजे ह्या महिला स्वातंत्र्य सैनिकातील लखलखता तारा. सन 1937 ते 1938 पासूनच ह्या चळवळीला त्या सक्रिय झाल्या होत्या. सन 1947-48 मध्ये मुक्तीसंग्रामाच्या अंतिम टप्प्यात त्यांचे योगदान मोठे राहिले. जनजागृती, संघटना, प्रत्यक्ष लढाई समावेश त्यांचा होता. समाज आणि कुटुंबाने, विशेषतः त्यांच्या नवऱ्याने त्यांच्या ह्या भूमिकेवरती आक्षेप घेतला, पण दगडाबाईंनी त्याची पर्वा केली नाही. त्यांचा हा त्याग आणि धैर्य आजही प्रेरणादायी आहे. बिनडोक आणि दारुड्या नवऱ्याला परमेश्वर म्हणून त्यालाच आपले सर्वस्व समजणाऱ्या आजच्या स्त्रियांनी यापासून काहीतरी शिकले पाहिजे. हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या यशात महिलांचं योगदान दुर्लक्षित राहिले असले तरी दगडाबाईंसारख्या वीरांगनांची गाथा आजही धोपटेश्वर, टाकळी, हसनाबाद या ग्रामीण भागात गायली जाते. दगडाबाई शेळके या खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याच्या अमरज्योती आहेत.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला मराठवाडा स्वातंत्र्य दिनाच्या, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.